केंद्र शासनानं विरोधी पक्षाला विश्वासात न घेता लोकशाहीचं उल्लंघन करून शेतकरी विरोधी तीन कायदे संसदेत मंजूर केलेत. या निषेधार्थ इगतपुरी तहसील कार्यालयासमोर तीन डिसेंबरला काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष रामदास धांडे आणि शहराध्यक्ष संतोष सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली इगतपुरी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं तहसीलदार परमेश्वर कासोळे यांना निवेदन देण्यात आलं. शेतकरी विरोधी कायद्याला शेतकऱ्यांनी विरोध दर्शवण्यासाठी दिल्लीत लाखोंच्या संख्येनं शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले आहेत. त्यांच्यावर बळाचा वापर करत थंड पाण्याचे फवारे मारून केंद्र शासनानं वयोवृद्ध शेतकऱ्यांना जखमी केलंय. या घटनेचा निषेध करून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं शेतकरी आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत केंद्र शासनाच्या मंजूर कायद्याचा विरोध केलाय. केंद्र शासनाविरोधात घोषणाबाजी करीत तहसीलदार कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. या आंदोलनात काँग्रेस पक्षाचे कृषी सेलचे जिल्हा अध्यक्ष संपतराव वक्ते, तालुका अध्यक्ष रामदास धांडे, जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब कुकडे, काँग्रेस प्रभारी नेते उत्तमराव भोसले, महिला तालुका अध्यक्ष मनीषा मालुंजकर, इगतपुरी शहर अध्यक्ष संतोष सोनवणे, पंकज माळी, सुदाम मोरे, पांडुरंग शिंदे, पंढरी बरे, कमलाकर नाठे, कारभारी शिंदे, सत्तार मनियार, शंकर भोर, सुरेश धांडे, विजय झनकर, तानाजी धांडे, प्रकाश पंडित, निवृत्ती कातोरे, प्रवीण पंडित, कुणाल चंद्रमोरे, बाळासाहेब कुकडे, अरुण उबाळे, भारती पराड, अर्चना चिकणे, चित्रा पालवे, मनीषा गोसावी, हर्षल गोसावी, वनिता उबाळे, वंदना उबाळे यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
निर्णय घेतले, जे बिल पास केले, कुठल्याही प्रकारची चर्चा संसदेत न करता शेतकरी विरोधी जे कायदे पास केले त्याबद्दल आपण इथं धरणे आंदोलन या केंद्र सरकारच्या निर्णयाचा निषेध करण्यासाठी आपण इथं आज जमलो. आणि असंच जर केंद्र सरकारने हे जे निर्णय आहे हे जर मागं घेतले नाही तर आपण अजूनच चांगल्या प्रकारचं तीव्र असं आंदोलन पुन्हा छेडू असं मी या प्रसंगी सांगतो. आणि जे काही आज आपल्या दिल्लीमध्ये या शेतकऱ्यांच्या मागण्या माग मान्य करण्यासाठी पूर्ण भारतातून, हरियाणा किंवा पंजाबमधनंच नाही परंतु पूर्ण भारतामधनं शेतकरी तिथं साधारण कोटीच्या पुढं शेतकरी दिल्लीच्या शिवेवरती जाऊन आणि आंदोलन करत आहे. ह्या आंदोलनाला आपण सर्वांनी साथ दिली पाहिजे. आपण ह्या सर्वांच्या बरोबर आहे, ह्यासाठी आपण त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांच्या लक्षात आणण्यासाठी आपण इथं आज आपण जमलोय. म्हणून आपल्या ह्या मागण्या का जेपर्यंत केंद्र सरकार हा निर्णय मागे घेत नाही तोपर्यंत आपण असंच आंदोलन ठेवू. आठ दिवसाची आपण साधारण वाट बघू आणि पुन्हा नाही झालं तर पुन्हा रस्ता रोकोसारखं आपण आंदोलन छेडण्याचा या प्रसंगी आपण नमूद करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
तीन कायदे केले त्या संदर्भामध्ये आपल्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय महसूल मंत्री बाळासाहेबजी थोरात यांचे आदेशानुसार Nashik जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय आमचे डॉक्टर शेवाळे साहेब, त्याचप्रमाणे तालुक्याचे आमदार आदरणीय खोसकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपण हा शेतकऱ्यांचं निवेदन देण्यासाठी, शेतकरी विरोधी कायद्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण जमलो आहोत. आणि त्या संदर्भामध्ये या ठिकाणी आपण आपल्या जिल्ह्याचे कृषी कमिटीचे सेलचे अध्यक्ष आदरणीय संपतरावजी वक्ते साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. ते त्याचप्रमाणे आपले तालुक्याचे सन्मान्य तहसीलदार साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांना आपण या ठिकाणी निवेदन देणार आहोत. आणि ते निवेदन आमचं स्वीकारून साहेब आपण केंद्र शासनाचं निषेधाचं हे निवेदन, शेतकऱ्यांच्या भावना, तीव्र भावना आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीनं व्यक्त करतो.
उभं केलं आहे. त्याच्यासाठी शेतकऱ्यांना जो अन्याय होत आहे तो आम आपण शेतकरी खपून घेणार नाही.
या साहेब.
याच्यासाठी आम्ही मोदी सरकारवर निषेध करतो.
Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.